नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत बदामचं दूध घरी कसं बनवायचं. हे दूध खूप पौष्टिक असतं. ज्यांना गाईचं किंवा म्हशीचं दूध चालत नाही किंवा ॲलर्जी असते ते हे दूध पिऊ शकतात. चला तर बघूया बदामाचं दूध कसं बनवायचं. बदामाचं दूध बनवण्यासाठी अर्धा वाटी बदाम घेतले आहे. तुम्ही कोणत्याही क्वांटिटीमध्ये बदाम घेऊ शकता. आता बदामाला भिजवून घ्यायचं आहे. गॅसवर एका पातेल्यामध्ये एक ग्लास पाण्याला गरम करून घेतलं आहे. आता यामध्ये बदाम टाकूया. गरम पाण्यात भिजवल्यामुळे बदाम लवकर भिजतात. तुम्हाला जर टाईम असेल तर तुम्ही याला रात्रभरही भिजवू शकता. तर आता 5-6 तास याला चांगलं भिजवून घेतलं आहे. हे चांगले भिजले गेले आहे. याचे सालपट काढून घेऊया. बदाम चांगले भिजले की सालपट खूप इझिली निघतात. बदाम भिजवायचा टाईम नसेल तुमच्याकडे तर तुम्ही बदामाला पाण्यासोबत 10 ते 15 मिनटं गॅसवर चांगलं गरम करून घ्या. सालपट खूप इझिली निघेल. तर आता सर्व सालपट काढून घेतले आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये टाकून मिक्सरमधून एकदा फिरवून घेतलं आहे. पहिली बिगर पाण्याचंच याला फिरवून घ्यायचं आहे, नाहीतर डायरेक्टली पाणी टाकलं तर हे खूप बारीक होत नाही. आता थोडं पाणी ॲड करून मिक्सरचं झाकण लावून याला फिरवून घेतलं आहे. एकदम बारीक पेस्ट बनली आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, तर इथे 1 ते 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे मी आणि अशा प्रकारे दूध तयार झालं आहे. तर इथे दोनदा पाऊण पाऊण ग्लास पाणी ॲड केलं आहे, म्हणजे टोटल 1.5 ग्लास पाणी ॲड केलं आहे. मिक्सरमधून फिरवून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता दूध किती मस्त बनलं आहे व किती घट्टसर आहे. तर आता दुधाला एका चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे जे काही मोठे कण व चोथा असेल तो वरतीच राहील व आपल्याला एकदम मस्त असं दूध भेटेल बदामाचं. तर हे दूध खूप पौष्टिक असतं. तुम्ही याला ओट्समध्ये टाकून खाऊ शकता. हे दूध असंही पिलं तरी खूप मस्त लागतं. ज्यांना गाईच्या किंवा म्हशीच्या दुधाची ॲलर्जी आहे त्यांनी हे दूध पिलं तर खूप चांगलं असतं. तर तुम्हीही हे दूध नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही बघू शकता हे किती मस्त घट्टसर बनलं आहे. तुम्ही याला एका काचेच्या बाटलीत भरून 5 ते 6 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता, खराब होत नाही हे. इथे बदामाचं दूध तयार आहे. एकदा मिक्स करून घेतलं आहे. खूप मस्त घट्टसर बनलं आहे. आता याला एका ग्लासमध्ये सर्व करूया. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं दूध बनलं आहे व कुणीही म्हणणार नाही का हे बदामाचं दूध आहे. जे आपलं रेग्युलर दूध असतं तसंच हे बनलं आहे व खूप पौष्टिक असतं. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.